नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशली महिलांसाठी बनवलेला आहे. महिलांना फॉर्म भरताना कुणाच्या नावाने भरावं, कारण काही महिला विवाहित आहे, काही अविवाहित आहे, काही महिलांच्या नावामध्ये बदल पण असणार आहे. सो नावात बदल असेल तर कोणत्या नावाने फॉर्म भरावा, नावात बदल असेल तर काय करावं, आणि शेवटचा मुद्दा यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात. डॉक्युमेंटचा सेपरेट व्हिडिओ मी घेतलेला आहे, पण महिलांना या व्हिडिओमध्ये परत एकदा मी काही डॉक्युमेंट्स आणि काही ॲडिशनल डॉक्युमेंट्स पण सांगणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओत अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओच्या माध्यमातून योग्य ती माहिती तुम्हाला मिळत असेल, तुमच्या मनात त्या प्रश्नांची उत्तरं मिळत असतील तर लाईक करून कमेंट पण नक्की करा आणि विशेष चॅनल सबस्क्राईब करून तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि चॅनल बेल आयकॉनवरती क्लिक करा. ओके, सो जाऊया मुख्य मुद्द्याकडे वन बाय वन. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थी मित्र शिक्षिका आहेत त्या त्यांच्यासाठी आपण स्पेशल बॅच चालू केली आचार्य वन पॉईंट ओची, आणि जे फ्रेशर आहेत त्या फ्रेशर विद्यार्थ्यांसाठी आपण चालू केली बॅच द्रोणा सेवन पॉईंट झिरोची. महाराष्ट्रात एकमेव चॅनल जे दोन बॅचेस वेगवेगळ्या करून तुम्हाला शिकवत आहे आणि दोघांचा टाईमसुद्धा वेगवेगळा आहे, कारण विद्यार्थी जे आहेत फ्रेशर त्यांचा टाईम लक्षात घेता त्यांना अकरा ते सहा वेळात शिकवणार आहोत आणि जे शिक्षक आहेत त्यांचा वेळ लक्षात घेता त्यांना सहा ते दहा बॅच असणार आहे. जे ओल्ड स्टुडंट आहेत त्यांना सुद्धा आम्ही लक्षात घेऊन त्यांना डिस्काउंट दिला आहे. ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड वापरून तुम्ही पन्नास टक्के सवलत या बॅचमध्ये घेऊ शकता. ह्या बॅचचे वैशिष्ट्य तुम्हाला सेपरेट सेपरेट फॅकल्टी आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज आहे, पी डी एफ नोट्स आहे, doubt clearing session, mentoring session सुद्धा अवेलेबल असणार आहे. सो दोन्ही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे. सी टी टी आणि टी ई टीच्या batches, C T T separate batch पण आहे, T E T plus C T T पण आहे. पण तुम्हाला मी सजेस्ट करेल ह्या बॅचेस थोड्या लेट जॉईन करा किंवा ह्या बॅचेस राहू द्यात सध्या. सध्या तुम्ही टी ई टीची बॅच जॉईन करून अपकमिंग टी ई टीचा अभ्यास जोरदार सुरुवात करा. आता विशेष महत्त्वाचं उद्याचं सेशन कोणीही चुकवायचं नाही. उद्या बारा वाजता सगळ्यांसाठी ओपन टू ऑल फ्रीमध्ये यूट्यूबला या चॅनलवरती फ्रीमध्ये बारा ते आठ या वेळेमध्ये सेशन घेणार आहे. हे सेशन तुमच्यासाठी खूप मोलाचं महत्त्वाचं ठरणार आहे. अभ्यासाची रणनीती काय असावी, दिशा काय असावी, सुरुवात कुठून करावी, कोणत्या विषयाचं किती वाचावं, काय बदल दोन हजार तेरा पासून चोवीस पर्यंत या टी ई टीमध्ये झाला आहे, हे सगळं अनालिसिस करणारा हा व्हिडिओ उद्या बारा वाजता. आत्ता लगेच तुम्ही काय करा, या व्हिडिओला नोटिफाय करून ठेवा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिलेली आहे. चला मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. अविवाहित महिलांसाठी पहिले मी सांगतो, ज्यांचं लग्न झालेलं नाहीये त्यांच्यासाठी सांगतोय. फॉर्म कुणाच्या नावाने भरायचं, तर फॉर्म हा तुम्हाला एस एस सी वरती एस एस सी सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं दहावीचं जे सर्टिफिकेट आहे त्यावरती जसं नाव असेल त्या नावाने तुम्हाला भरायचं आहे. आता याच्यामध्ये पण दोन गोष्टी, दहावीचं जे नाव आहे ते जनरली तुमचं नाव कसं आहे, दहावीच्या वर तुमचं नाव पहिले आडनाव आहे, नंतर तुमचं नाव आहे म्हणजे विद्यार्थ्याचं नाव आहे, बरोबर आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, आणि नंतर वडिलांचं नाव आहे, आणि सगळ्यात खाली तुमचं आईचं पण नाव आहे.
असं जर दहावीवरती असेल तर तुम्हाला प्रश्न पडतो की सर मग इथे फॉर्म भरताना मी कसा फॉर्म भरू. इथे फॉर्म भरताना टी ई टीचा फॉर्म भरताना बघा त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. काय उल्लेख केला आहे त्यांनी? टाकले पहिले नाव, त्यांनी टाकलंय मधले नाव, मध मधील नाव, बरोबर आहे, मधले नाव, मधले मधील नाव आणि शेवट टाकलंय आडनाव. मग याचा अर्थ, आणि खाली आईचे नाव पण त्यांनी दिलेलं, आईचे नाव खाली दिलेलं आहे. याचा अर्थ पहिले नाव म्हणजे तुमचं नाव, दहावीमधलं हे नाव उचलायचं आणि ते नाव म्हणजे तुमचं पहिलं नाव इथे येऊन टाकायचं आहे. आता तुम्हाला सर दहावीवरती असं आहे, अरे दहावीवरती असं आहे, पण इथे तुमचं नाव जे आहे, जी स्पेलिंग आहे, जसं आहे इंग्लिशमध्ये, त्याच्यात बदल न करता ते नाव इथे आलं पाहिजे. मधलं नाव म्हणजे वडिलांचं नाव आहे, वडिलांचं नाव स्पेलिंगमध्ये मिस्टेक न करता इथे तसंच आलं पाहिजे. सपोज इथे नाव जर असेल, इथे नाव असेल तुमचं तुषार, तर इथे तुषार राव करायचं नाही, इथे तुषार आहे ना, तुषारच नाव इथे आलं पाहिजे. इथे विलास आहे ना, तर विलासच नाव आलं पाहिजे. आडनाव तुमचं जर मोरे असेल तर हे जे काय असेल तेच नाव तुमचं इथे आलं पाहिजे. म्हणजे याच्यात काही बदल करायचा नाही. बाकी तुम्ही चेंजेस करू शकता, आडनावाने इथे सुरुवात करायची नाहीच आहे, लक्षात घ्या. इथे त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. दुसरं आईचं नाव ॲज it is, आईच्या नावात बदल असण्यासंदर्भात काही करायचं नाही, काळजी करू नका. आता दुसरा मुद्दा, हा हा मुद्दा तुम्हाला परत इथे दाखवतो बघा. फॉर्म भरताना तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. त्यांनी सांगितलंय अर्जदाराचं जे नाव असेल माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एस एस सी नुसार तुम्हाला नाव भरायचं आहे. त्यांनी स्पष्ट उल्लेख केला बघा, पहिले नाव म्हणजे अप्लिकंट फर्स्ट नेम म्हणजे तुमचं नाव आलं पाहिजे. जरी दहावीला आडनावाने सुरुवात होत असेल तर तुमचं नाव तिथे दहावीमध्ये काय लिहिलंय ते स्पेलिंग इथे आलं पाहिजे. मधले नाव तुमचं इथे आलं पाहिजे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला विचारलं जातंय आडनाव, ते आडनाव तुमचं इथे आलं पाहिजे. या पद्धतीने खाली विचारतात आईचं नाव, हे ॲज it is आलं पाहिजे, हा लक्षात घ्या पहिला मुद्दा. दुसऱ्या मुद्द्याकडे घेऊन जातो, नावात बदल असल्यास काय करावे. आता नावात जर बदल असेल तर तो बदल कोणता असू शकतो ते तुम्हाला पहिले मी सांगतो आणि तुम्हाला मी डॉक्युमेंटकडे घेऊन जातो. बघा, नावात बदल म्हणजे पहिलं असू शकतो तुमच्या नावामध्ये स्पेलिंगमध्ये बदल आहे. बघा स्पेलिंगमध्ये बदल आहे. दुसरं असू शकतं तुमच्या नावामध्ये, तुमच्या नावामध्ये कदाचित फादरच्या नावाऐवजी म्हणजे वडिलांच्या नावाऐवजी वडिलांच्या नावाऐवजी तुमचं पतीचं नाव, मुलींचं पतीचं नाव. आता इथे अविवाहित असल्यामुळे हे येणारच नाही, पतीचं नाव मी इथे घेत नाही, पुढे घेतो मी तुम्हाला. दुसरं आहे वडिलांचं नाव आहे, स्पेलिंग मिस्टेक आहे, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक तिघांमध्ये पण असू शकते, तुमच्या नावामध्ये असू शकते, तुमच्या वडिलांच्या नावामध्ये असू शकते, तुमच्या आडनावामध्ये पण असू शकते. आता स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, तुम्हाला इथे ॲफिडेव्हिट बनवायचं शंभर रुपयाच्या बँड पेपरवरती. आता हे ॲफिडेव्हिट जे बनवायचं हे कोण बनवतं, तीन व्यक्ती. एक तर तुम्हाला लॉयरकडे जा, ते बनवून देतील. दुसरं तुमचा एजंट असतो तो बनवून देतो. तिसरं तुम्हाला जो कॅफेवाले असतात काही बघा कॅफेवाले ते पण बनवून देतात. किंवा तुम्ही इथे जर गॅझेटेड ऑफिसर गेला, गॅझेटेड ऑफिसर असतात त्यांच्याकडे पण गरज नाही, कॅफेवाल्याकडे गेला तरी तुम्हाला ते काढून देतील. ओके, हे तीन लोक तुम्हाला काढून देतील. तिसरं महत्वाचं काय, हे आत्ताच लागतं का? नाही, आत्ता गरज नाही, नो नीड, आत्ता याची गरज नाही. मात्र तुम्हाला एक्झामला जाताना किंवा हॉल तिकीट बरोबर तुम्हाला हे लागणार आहे. मग हॉल तिकीट येणार आहे त्याच्या अगोदर हे तुम्ही काढून ठेवणं गरजेचं आहे. तीन ऑक्टोबरच्या आत काढलं पाहिजे असं अजिबात नाही. एक्झामच्या तेवीस नोव्हेंबरच्या आधी काढून ते एक्झाम सेंटरला बरोबर ठेवा. ओके, हे समजलं. पुढे घेऊन जाऊ तुम्हाला नावाचा बदल. आता नावात बदल असेल तर काय त्यांनी दिला बघा ऑप्शन तुम्हाला इथे इथे विचारलंय नावात बदल असल्यास काय करावा. तुम्ही नो केलं तर पुढे काहीच विचारलं जात नाही, पण तुम्ही जेव्हा यस करतात नावात बदल आहे की यस ते विचारतं, मग तुमचं नवीन नावानुसार पहिलं नाव काय आहे, वडिलांचं किंवा पतीचं नाव काय आहे, इथे आडनाव विचारलं जातं, ते तुम्हाला इथे टाकावं लागणार आहे. आणि मग नंतर नावात बदल असण्याचं कारण काय, एनी रिझन तुम्ही देऊन टाकता. For example due to the marriage, तुम्ही इथे मॅरेज देऊ टाकता किंवा स्पेलिंग मिस्टेक टाकू शकता, जे काय तुम्हाला वाटतंय. आणि मग तुम्हाला इथे व्हॅलिड प्रूफ द्यायचा आहे. आता व्हॅलिड प्रूफ ते तुमच्याकडे काय मागताय तर बघा तीन ऑप्शन त्यांनी दिले, गॅझेट सर्टिफिकेट दिलंय, मॅरेज सर्टिफिकेट दिलंय आणि ऑदर दिलंय. आता इथे स्पेलिंगमध्ये मिस्टेक असल्या कारणाने तुम्हाला इथे ऑप्शन ऑदर निवडायचा आहे, बरोबर आहे. नंतर मी मागे परत घेऊन जातो तुम्हाला, इथपर्यंत आलो. डॉक्युमेंट तुम्हाला समजली, कधी लागतात ते पण सांगितलं. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. पुढे महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कागदपत्रे कोणती हवी. आता कागदपत्रे कोणती हवी मी शेवटी तुम्हाला सांगतो, विवाहित पण अविवाहित पण. फक्त आता विवाह अविवाहित आहे त्यांना काय लागतंय नावात बदल ते मी तुम्हाला सांगितलं. आता दुसऱ्या मुद्द्याकडे घेऊन जातो. जर तुम्ही विवाहित असाल <clears throat> जर तुम्ही विवाहित असेल तर इथे सुद्धा फॉर्म कुणाच्या नावाने भरावा, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एस एस सी किंवा दहावीच्या नावानेच भरायचा आहे. साहजिक आहे दहावीला तुमचं सर्टिफिकेट फादरच्या नावानेच असणार आहे, त्या नावानेच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता नावात बदल तुम्हाला करायचा असेल तर आता बघा लग्न झाल्यानंतर काही मुलींना सगळे डॉक्युमेंट हे वडिलांच्या नावाचे, सर मला डॉक्युमेंट वापरायची गरज नाहीये, किंवा एखाद्या मुलीचं असू शकतं सर सगळे डॉक्युमेंट वडिलांचे आहे पण माझ्याकडे ना I D proof म्हणून वडिलांचं काहीच नाही आहे, मला हजबंडचं वापरावं लागणार आहे. म्हणजेच काय ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला जर ईच अँड एव्हरी डॉक्युमेंट वडिलांचेच वापरायचे असेल तर नावात बदल नो करा तुम्ही. पण ह्या पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला नावात बदलमध्ये हजबंडच्या नावाचे काही डॉक्युमेंट वापरायचे असतील किंवा भविष्यात वापरावे लागू शकतात तुम्हाला, त्यासाठी तुम्ही इथे यस करून यस केलं तर तुम्हाला इथे पतीच्या नावाचं तुम्हाला नवीन नाव टाकायचं पतीचं. म्हणजे कुठे बघा तुम्हाला इथे प्रश्न विचारला त्यांनी नावात बदल आहे का, तुम्ही यस केला म्हणजे तुम्हाला पतीचं नाव वापरायचं आहे, पतीचे डॉक्युमेंट वापरायचे असेल तर तुम्ही यस करा आणि नवीन नाव जे असेल त्यामध्ये तुमचं नाव जे काय असेल ते इथे पतीचं नाव टाका आणि पतीच्या बाजूचे जे आडनाव असेल ते आडनाव इथे तुम्ही टाका आणि आईचं नाव तुमचं ॲज it is टाका. नावात बदल असण्याचं कारण काय, मॅरेज आहे, मॅरेज आहे आणि ते प्रूफ म्हणून तुम्हाला काय लागेल बघा, तुम्हाला इथे प्रूफ म्हणून दोघांपैकी एक डॉक्युमेंट लागेल, एक तर गॅझेट लागेल, एक तर मॅरेज सर्टिफिकेट लागेल, दोघांपैकी एक. आणि हे कधी काढलेलं असावं तुमचं हॉल तिकीटच्या अगोदर काढून ठेवा, म्हणजे वेळ पुष्कळ आहे तुमच्याकडे, तीन ऑक्टोबरच्या आत असावं असं अजिबात नाही. क्लिअर झाला हा मुद्दा.
हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल, मी पुढे घेऊन जातो पुढे घेऊन जातो नावात बदल असल्यास काय करायचं आहे. आता पुढे कागदपत्रे कोणती हवी, बघा कागदपत्रे कोणती हवी. आता कॉमन मी या मुद्द्याला हात घालतो, कागदपत्र तुम्हाला कोणती लागणार आहे बघा, मोबाईल नंबर प्रॉपर लागतो, ईमेल I D लागतो, एस एस सी सर्टिफिकेट लागतो तुम्हाला. नावात बदल असल्यास तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ॲफिडेविट किंवा मॅरेज सर्टिफिकेट त्याला ऑर आहे गॅझेटेड, बरोबर आहे. त्यानंतर आधार नंबर लागतो तुमचा, कोणताही चालेल, वडील किंवा पतीच्या नावाचा आधार नंबर बदलत नाही, फक्त नाव बदलता. पण मी सांगतो विवाहित मुलांनी काय करा, मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट काढूनच ठेवा, म्हणजे भविष्यात तुम्हाला ही झंझट राहणार नाही. वडिलांच्या नावाचे असेल किंवा पतीच्या नावाचे कोणतेही डॉक्युमेंट तुम्ही वापरू शकता. जेवढे विवाहित महिला असेल त्यांनी हे डॉक्युमेंट काढूनच ठेवा, एक तर गॅझेट काढा, एक तर मॅरेज सर्टिफिकेट काढा, दोघांपैकी एक काढा. वेळ लागत नाही, दहा दिवसात पंधरा दिवसात मिळून जातं. आणि आता हार्ड अँड फास्ट गरज नाहीये, नावात बदल तुम्ही करू शकता. बघा फॉर्मवर जेव्हा तुम्ही नावात बदल येस करतात आणि नवीन नाव टाकता, नवीन नाव टाकता, ह्या नवीन नावाचं काय येतंय, ह्या नवीन नावाचं हॉल तिकीट येत आहे आणि या हॉल तिकीटला जोडून तुम्हाला ह्या हॉल तिकीटला म्हणजे नवीन नावाचं तुमच्याकडे काय I D proof असणं गरजेचं आहे. I D proof लागतं आणि I D proof बरोबर तुम्हाला एक डॉक्युमेंट तुम्हाला सांगितलं बघा, एक तर तुमचं ॲफिडेविट असेल, एक तर तुमचं गॅजेट असेल, एक तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट असेल, हे सुद्धा तुम्हाला एक्झामच्या दिवशी बरोबर ठेवायचं आहे, काही प्रॉब्लेम येऊ नये यासाठी, बरोबर आहे. हे सगळं बरोबर ठेवायचं आहे. सो ही काळजी घ्यायची तुम्ही सगळ्यांनी. मी महिलांना, विवाहित महिलांना सांगेल तुम्ही एकतर हे घेऊनच टाका, डॉक्युमेंट भरून टाका. नावात बदल पतीच्या नावाने भरायला हरकत नाही, तरी पण काहींना वाटलं की नाही सर पतीच्या नावाचं मला काहीच वापरायचं नाही, हरकत नाही, वडिलांच्या नावाने फॉर्म भरला काही प्रॉब्लेम नाही. बाकी सगळे डॉक्युमेंट फक्त वडिलांच्या नावाचे लागतील, हे लक्षात ठेवा. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट जे आहे, कास्ट बघा महिलांची कास्ट ही वडिलांच्याच बाजूची असते, महिलांची कास्ट बदलत नाही. जर तुम्हाला कास्टचा फायदा घ्यायचा असेल तर वडिलांच्या बाजूचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, वडिलांच्या नावाचं असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि कास्ट सर्टिफिकेटचा नंबर पण टाकावा लागतो आणि तुम्हाला कधी भेटला ते कास्ट सर्टिफिकेटची डेट पण टाकावं लागते. त्याचबरोबर तुम्ही शैक्षणिक पात्रतेमध्ये तुमच्याकडे अवेलेबल असणार दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याचं सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे, त्याची पूर्ण माहिती टाकायची तुम्हाला. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेमध्ये डी एड असेल किंवा बी एड असेल त्याची माहिती भरायची आहे. समांतर आरक्षण तुम्ही जर दिव्यांग असेल तर दिव्यांगत्व सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, U D I D card असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक्स मॅन असाल तर एक्स मॅनचं सर्टिफिकेट लागेल आणि शहीद जवानांची फॅमिली असेल त्याचं सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. ट्विन्स असेल तर ट्विन्सचं फक्त तुमचं नाव लागतंय. हे हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला लागतात आणि डॉक्युमेंट अपलोड कोणते करावे लागतात फक्त एवढेच आहे. बाकी मी सगळी माहिती जी सांगितली ना कोणते डॉक्युमेंट लागतात याची फक्त माहिती टाकायची आहे. बाकी कागदपत्र अपलोड करायला तुमचा फोटो अपलोड करावा लागतो, तुमची सही अपलोड करावी लागते. पांढरा पेपर घ्यायचा, पांढरा पेपरवरती ब्लॅक ब्लॅक किंवा ब्ल्यू पेननी साईन करून अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन करायचं आहे, लेफ्ट हँड थंब द्यायचा त्याच्यावरती आणि साईन पण करायची आहे. I D proof कोणते तुम्ही वापरू शकता फक्त लक्षात घ्या.
फादरच्या बाजूचं वापरलं, फादरच्या नावाने लिहिलं असेल तुमचं फादरच्या नावाचं वापरा. तुम्ही जर नावात बदल करून पतीचं नाव वापरलं असेल तर पतीचं तुम्ही I D proof देऊ शकता किंवा दोघांपैकी एक कोणते देऊ शकता. हे जे सेल्फ सर्टिफिकेशन करायचे तीन नंबर ते बघा तुम्हाला इथे दिलंय त्यांनी, त्यांनी सांगितलं पण आहे सेल्फ सर्टिफिकेशन करताना हा फॉर्मॅट आहे, हा फॉर्मॅट तुम्ही हाताने लिहायचा आहे का व्हाईट पेजवर, व्हाईट पेजवर तुमच्या हस्ताक्षराने लिहायचा आहे, तो ॲज it is लिहायचा, फक्त हे नाव लक्षात घ्या, तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. आणि इथे सगळं झालं की खाली डाव्या हाताचा अंगठा तुम्हाला इथे द्यायचा आहे आणि इथे तुम्हाला सही करायची आहे. या पद्धतीने हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी बघा काय दिलंय, तुमचा फोटो अपलोड करायचा, स्वाक्षरी अपलोड करायची आहे, तुमचा I D proof upload करायचा आणि तुम्हाला आता जे स्वसाक्षांकित केलेलं सेल्फ डिक्लेरेशनचं डॉक्युमेंट जे आहे ते तिथे अपलोड करायचं. चारच डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे, बाकी काही अपलोड करायचं नाही, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला इथे महिलांना, विवाहित अविवाहित महिलांना हे डॉक्युमेंट लागणार आहे. रेडी करून ठेवा. काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाका आणि तयारी करायची असेल तर हे बुक्स तुम्हाला महत्त्वाची असणार आहे. हे पुस्तक सगळ्यांकडे असणं गरजेचं आहे याच्यासाठी, कारण हे पी वाय क्यूचं पुस्तक आहे. पाठीमागच्या वर्षाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले ते याच्यात टाकले. तीन हजार प्रश्न लगेच ऑर्डर करा, पंचवीस टक्के ऑफ चालू आहे. ऑर्डर करण्यासाठी अमेझॉनवर करा, आपल्या ॲपवरनं करा किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलला पण जाऊ शकता. हे पेपर टूचं पुस्तक आहे, हे पेपर वनचं पुस्तक आहे आणि हे तुम्हाला बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्राचं पुस्तक आहे. सो हे पुस्तकं तुम्ही ऑनलाईन अमेझॉन किंवा आपल्या ॲपवरनं ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा तुम्हाला बॅचेस हवे असेल तर बॅचेस पण परचेस करू शकता. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, ग्रुपमध्ये शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.